Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara, Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे लाईट्स, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता: आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
भडगाव रोड, गडहिंग्लज येथील रस्त्याच्या टेंडरसाठी बनावट कागदपत्रे नगरपालिकेला सादर केल्याप्रकरणी गडहिंग्लज नगरपालिकेकडून गुन्हा दाखल असलेले ठेकेदार अनिल खन्ना यांचा अटकपूर्व जामीन गडहिंग्लज कोर्टाने फेटाळला आहे. गडहिंग्लज पोलिसांकडून ठेकेदार अनिल खन्ना यांचे तपास सत्र सुरू आहे. त्यामुळे या तपासात गडहिंग्लज पोलीस कधी यशस्वी होतात याबद्दल गडहिंग्लज तालुक्यात उत्सुकता लागून राहिली आहे.
28/3/2025 रोजी गडहिंग्लज नगर परिषदेकडील नगर अभियंता श्री राजेंद्र गोळे यांनी नगरपालिकेतर्फे गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये FIR दाखल केली की गडहिंग्लज नगर परिषद हद्दीतील भडगाव रोड, देवगोंडा कॉलनी, विनायक गळतगे घर ते दीपक मोहिते घर, काकडे बिल्डिंग या रस्त्याच्या कामासाठी जी निविदा प्रक्रिया राबवली गेली होती, त्या निविदा प्रक्रियेमध्ये अनिल बसवंत खन्ना यांनी एक टेंडर भरलं होतं आणि त्या टेंडरसाठी लागणारे हॉटमिक्स प्लॅन्टचे पुरवठा करण्याच्या कागदपत्रासंदर्भातील एक नोटरी त्यांनी त्या 28/2/25 रोजी केलेली श्री राजेश वटकर यांच्यासोबत केलेला नोटरी करार याची एक प्रत अपलोड केली होती. नोटरीची प्रत बनावट असल्याबाबत राजेश वटकर यांनी नगरपालिकेत तक्रार केली आणि त्यानुसार नगर अभियंता श्री राजेंद्र गवळी यांनी नगरपालिका प्रशासनातर्फे गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दिनांक 28/2/25 रोजी बनवण्यात आलेला नोटरी करार हा बनावट व खोटा असल्याबाबतची पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीवरून गडहिंग्लज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 226/25 याप्रमाणे गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः पोलीस निरीक्षक अजय सिनकर करत आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी अनिल बसवंत खन्ना यांनी दिनांक 1/4/2025 रोजी न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळण्याकरता अर्ज केला होता. त्या अर्जावर काल दिनांक 3/4/2025 रोजी न्यायालयात सुनावणी होऊन सुनावणीअंती न्यायालयाने त्याचा जामीन रिजेक्ट केलेला आहे. आणि त्यानंतर गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने अनिल खन्ना याचा त्याच्या राहते घरी व गडहिंग्लज परिसरात शोध घेतलेला आहे, परंतु तो मिळून आलेला नाही. तरी त्याची इतर वास्तव्याच्या ठिकाणाची माहिती प्राप्त करून आम्ही त्याचा शोध घेऊन पुढील कारवाई करत आहोत.
याच्या पुढची कारवाई म्हणजे नेमकं काय असणार आहे साहेब?
पुढची कारवाई म्हणजे आरोपींना अटक करणे, त्यांच्याकडून जी नोटरी बनवण्यात आलेली आहे ती मूळ नोटरी कागद हस्तगत करणे ही तपासाची एक मुख्य दिशा आहे. आणि मग त्याच्यात ती कुठं बनवण्यात आली, त्याच्यात कोणी सहाय्य केलं, या बाकी गोष्टींचा तपास होईल त्याच्यामध्ये.
गडहिंग्लजकरांना प्रश्न पडलाय की असल्या गुन्ह्यांमध्ये काय शिक्षा होऊ शकते?
गुन्ह्याचे जे कलम आहेत जे 7 वर्षापेक्षा जास्त किमती दस्तऐवज खरा म्हणून वापरणे ही जी शिक्षा कलम जी त्यात लावलेलं आहे त्याच्यामध्ये 7 वर्ष ते 10 वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. बाकी इतर कलम आहेत त्याच्यामध्ये 7 वर्षापेक्षा कमी शिक्षा आहे.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.